सर्वांच्या. हो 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 नाव सांग. हा, विजय कदम. हा, दामाजी बुवा आणि हे या ठिकाणी आमचे सोयरे पाहुणे साहेब लाडवाडी कोपी आहे ना, बरोबर ना? कोपी लाडवाडी आणि आमचे नातेवाईकच आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी मगाशी सुद्धा या ठिकाणी आठवण करून दिली. बोलण्याच्या ओघामध्ये नाव राहून गेलं. या ठिकाणी आवर्जून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक त्यांच्या वतीने या ठिकाणी आलेलं आहे. गवळण गायचे आहे. माझ्या माई माऊल्यांचा मी अनेक वेळा सांगत असतो, माझ्या हिंदू देवी देवतांचा समाजाचा आदर राखूनच माझी गवळण असणार आहे. पण थोडासा बुवाना टिचकी मारून जाणार निश्चितपणे आहे आणि ती टिचकी बुवानी ओळखायची आहे आणि माझ्या गवळणीचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे. माझी गवळण अशी आहे, लक्ष असू द्या. म्हणायचं आहे का बुवाना अनेक गवळणी मी दिलेला आहे, अनेक गवळणी. अगदी माझे तुम्ही कार्यक्रम युट्यूबच्या माध्यमातून मोठेपणा सांगत नाही, काढून बघा घरी गेल्यावर निवांतपणे माझं नाव टाका आणि काढून बघा. बुवाना भरपूर गवळणी मी दिल्या. आज थोडस वेगळा करण्याचा प्रयत्न आहे. बुवा जरूर उत्तर देतील. म्हणायचं आहे काय, असू द्या, लक्ष असू द्या. चालाच ठेव. धक धक होत या काळीज हे, धक धक होत या काळीज हे, वेळ झाली आईची आईची, सोडा की हात माझा दाजीबा. दाजीबा कुठं आहे? इकडं हो, कुठं आहे दाजीबा? इकडं आहेत का? त्यांना भेटेल का हात आपला? हा, एवढा साधा सोपा नाही. सोडा की हात माझा दाजीबा, सोडा की हात माझा दाजीबा, सोडा की हात माझा दाजीबा, अहो नजर इकडे ताईची. विषय बघा कसा आहे, विषय कसा आहे बघा. नाही हा तरुण बुवा लिव लिव लिवा पुसपुस पुसा द्या उत्तर. नवीन गवळण बुवासाठी बुवानी उत्तर भरपूर दिले मला, मी त्यांना अनेक गवळण दिला. आज नवीन गवळण. नाही हा तरुण वय गेलं सरून. बघा, दात पडलेला बैल वाड्यात ठेवत नाही. आपल्या म्हणजे शेतकरी शेतकऱ्यांची परंपरा आहे, दात पडलेला बैल वाड्यात नाही ठेवायचा. हो, वय वय निघून गेल्यावर काय फायदा नाही, उपयोग नसतो. बुवाना बोलत नाही वैयक्तिक, मी जनरली बोलणार सगळ्या गोष्टी. वय गेलं नाही हा तरुण, वय गेलं सरून, मग हाय तरुण तो घ्या करून, गेलं मरून मग टाकतील पुरवून, टाकलं रुसतील, काय फायदा. वंशाला कोणतरी दिवा हवा ना नाव सांगाय हवा का नको. म्हणून नाही हा तरुण वय गेलं सरून, जाईल आता हा साठीवर. नाही हा तरुण वय गेलं सरून. गवळणी म्हणतायत सगळ्या यशोदेला, यशोदे कृष्ण आता मोठा झालेला आहे. नाही हा तरुण वय जाईल सरून, हो जाईल आता हा साठीवर. नजर याची, बघा त्या गवळणी म्हणतायत यशोदे कृष्ण आता वयात आलेला आहे आणि वेळेत लग्न झालेलं चांगलं असतं. म्हणून मग अशी म्हटलं की डाग पडलेला बैल आपण वाड्यात ठेवत नाही, मग वय झालेला वर आपण घरात कसा ठेवतो, बाहेर काढा ज्यांची ज्यांचे आहे त्यांचे. जे जे पस्तीशीच्या पुढचे सांड आहेत ना त्यांना उद्यापासून सगळ्यांनी घराच्या बाहेर काढा. नाही नाही, स्टोरी खरी आहे. आता पोरी मिळत नाही एवढं सोपं झालेलं नाही, त्या विषयात आपल्याला घुसायचं नाही. यशोदा म्हणते, यशोदेला त्या सगळ्या गवळणी म्हणताय की याचं लग्न करून टाक लवकर, हातात त्याच्या लग्नाची बेडी टाक. विषय कसा आहे बघा. नाही हा तरुण वय गेलं सरून, ओ जाईल आता हा साठीवर. नुसती नजर याची, म्हणजे लग्नाचं वय झालंय तरी हा गोट्या खेळतोय, चेंडू खेळतोय, इटी दांडू खेळतोय. म्हणून म्हणताय नजर याची गोटीवर, ओ नजर याची गोटीवर, अजून फिरतोय पोरीच्या पाठीवर. नाही हा तरुण वय गेलं तरुण, नाही हा तरुण वय गेलं तरुण, अहो जाईल आता हा साठीवर. नजर याची गोटीवर, नजर याची गोटीवर, फिरतोय पोरीच्या पाठीवर. नजर याची गोटीवर, फिरतोय पोरीच्या पाठीवर.
नजर याची गोटीवर
फिरतोय पोरीच्या पाठीवर, नजर याची गोटीवर, फिरतोय पोरीच्या पाठीवर.
सगळ्यांसाठी नवीन आहे, माझ्यासाठी सुद्धा, आणि हे कोरसमध्ये त्यांच्या सर्वांसाठी नवीन आहे. त्या यशोदेला त्या सव सगळ्या सख्या सवंगड्या सांगतायत की या कृष्णाचं लवकर लग्न कर, अजून हा मोठा झालेला आहे, त्याचं लग्नाचं वय झालंय, तरी हा गोट्या खेळतोय, अजून चेंडू फळी खेळतोय, अजून विटी दांडू खेळतोय. म्हणून त्या गवळणी म्हटलं लक्ष असू दे. या राधेनं केलं लग्न, या राधेनं केलं लग्न, हा बसला बघत, हा बसला बघत, हा बसला बघत. या राधेनं केलं लग्न, हा बसला बघत, हा बसला बघत, हा बसला बघत. तिला वचन होत तिला, तिला वचन होत तिला, नाही त्याला लागत, नाही त्याला लागत, नाही त्याला लागत. या राधेनं केलं लग्न, हा बसला बघत, हा बसला बघत, हा बसला बघत. तिला वचन होत तिला, त्याला नाही लागत, त्याला नाही लागत, हा नाही लागत. वृंदावनाला बोलवून मला, वृंदावनाला बोलवून मला, वाजवतो नुसताच भेटीवर. नजर याची गोटीवर, नजर याची गोटीवर, अजून फिरतोय पोरींच्या पाठीवर. नजर याची गोटीवर, फिरतोय पोरींच्या पाठीवर. नजर याची गोटीवर, फिरतोय पोरींच्या पाठीवर. नजर याची गोटीवर, फिरतोय पोरींच्या पाठीवर. किती वेळा याच्या वरी, किती वेळा याच्या वरी आहे बत्ती तडी होती बत्ती तडी, होती बत्ती तडी, होती बत्ती तडी. पोरी म्हणतात यशोदे याच्या हाती घाल बेडी, हाती घाल बेडी, हाती घाल बेडी. आगे हा हावरा कर याला नवरा, आगे हा हावरा कर याला नवरा, अगं नेसवून एकाच गाठीवर. नजर याची गोटीवर, नजर याची गोटीवर तरी फिरतोय पोरींच्या पाठीवर. नजर याची गोटीवर अजून फिरतोय पोरींच्या पाठीवर.
नजर याची गोटीवर फिरतोय पोरींच्या पाठीवर.
नजर याची गोटीवर फिरतोय पोरींच्या पाठीवर. अंतराय किती जणींची आजवर याला बोलिया आहे लागलेली हाय, लागलेली हाय, लागलेली हाय. म्हणून लगीन याच अजून का ग जुळत नाही, जुळत नाही, जुळत नाही. मनात धरणा विचार करना, तू माफ कर एकाच अटीवर. नजर याची गोटीवर अजून फिरतोय हा पोरींच्या पाठीवर. आणि म्हणून म्हणून बस बस सांगतो, थोडक्यात गवळणीची गोडी दिलेली आहे, तुम्हाला जशी पाहिजे तशी, कारण काही लोकांना नरम गरम, आता गरमीचेच दिवस आहे, है ना. पण म्हणून शब्दाचा आब राखून, मर्यादा राखून मी सांगितल्याप्रमाणे गवळण बुवाला दिलेले आहे आणि त्यांच्यावर मी विषयही सोडलेला आहे. बरेच वर्ष कोकणातल्या त्यांच्यावर नव्हे अनेक शायरांना मी विचारलेला विषय आहे. मी असं विचारलंय शायरांना, बुवांना विचारलंय, कोकणातल्या अनेक शायरांना विचारतोय मी. माझा तोच प्रश्न आहे, जोपर्यंत आमच्याकडे पद्धत आहे अशी, म्हणजे आमची तरी आहे, शक्तीवाल्यांची अशी पद्धत आहे की जोपर्यंत प्रश्न फुटत नाही आपला तोपर्यंत आम्ही बदलत नाही. तर माझ्या युट्यूबच्या माध्यमातून माझा प्रश्न अनेक ठिकाणी व्हायरल आहे, शायरांना सुद्धा देतोय, त्यांच्याकडे लेखी मी दिलेलाच आहे, ऑलरेडी आहे, तरी सुद्धा त्यांना एकदा समाजाच्या माहितीसाठी सांगतोय, त्यांच्याकडे विषय आहे. समाज बुवांना मी विचारलंय, समाजाच्या माहितीसाठी सांगतोय, बुवांना मी विचारलं, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, गीता भागवत चाळत चाळत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोहोचलो. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण गीता भागवत चाळत चाळत म्हणजे वाचत वाचत, नाही तर बुवा तुम्ही चालत चालत या, यांची पावला बघा पहिली पडतात काय व्यवस्थित, हो, नाही तर ळ बाळातला आहे लसणीतला नाही. यावरून सांगतोय, चाळत चाळत म्हणजे वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोहोचलो. उपनिषदांच्या गावी पोहोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फूल पाहिलं, त्याला तीन पाकळ्या, त्या तीन पाकळ्यांची नाव काय असं मी कोकणातले अनेक मोठ्या मोठे कलाकार जे म्हणतात ना त्याला सगळ्यांना विचारलंय, अजूनपर्यंत फुटलेला नाही. आणि मी सांगितलंय जोपर्यंत पोरगा माझा मोठा होत नाही, अजून चार वर्षाचा आहे, मोठा होत नाही तोपर्यंत प्रश्न काही फुटत नाही. आणि ज्या दिवशी फुटेल त्या दिवशी सांगितलंय समोरच्या शायराचा जो कोणी शाहीर असो माझ्या बारीमध्ये त्याचा सत्कार करेल, मोठ्या मनात हा मान्य करेल, कारण माझ्या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे. मी जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर मला माहिती आहे. आवर्जून सांगतोय म्हणून सांगतोय, माझा प्रश्न मला फुटलेला वाटेल, ज्या दिवशी मला असं कळेल त्या दिवशी समोरच्या शायराचा मी सत्कार करेल असं मी सांगितलेलं आहे. आणि म्हणून माझा विषय मी त्या माझ्या पदामध्ये बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं यंदाचं ते माझं प्रश्नपद व्हायरल आहे. गेल्या वर्षीचं उठा बाजीराव सुटा बाजीराव सगळ्यांनी ऐकलेलं आहे युट्यूबच्या माध्यमातून, ऐका नसेल ऐकलं त्यांनी, पण मी माझं यंदाचं प्रश्नपद मी ते दिलेलं आहे. एक मुकडा अंतरा गातो आणि कार्यक्रमाची सांगता करतोय. म्हणा काय जरा ऊपर लगाएंगे काली चारके, अभी लगाएंगे वरती वन नोट काली चारके. हा आ गीता गीता पुराण भागवत अहो बिचारी वेद चाळले. गीता पुराण भागवत मिचारी वेद चाळले. उपनिषदांची या गावी मी फुल एक पाहिले. तीन पाकळ्या तयाला नाव सांगाया सभेला, तीन पाकळ्या तयाला नाव सांगाया सभेला, ओवा नायास कोणीच फोडीला. जोड द्या जोडीला, जोड कशी पाहिजे? खिल्लारी पाहिजे, एक रंगी एक शिंगी पाहिजे. आज स्पर्धा झाल्या का नाही? झाल्या ना? नंबर दोन, आमच्या नाचातले कलाकार आहेत रुपेशदा शेला, गावठी बैलजोडी जी असते ना, या गावठी बैलजोडीमध्ये दुसरा क्रमांक आणि तो गुलाल उडून इकडे आलेला. आज गुलाल आपला आहे, काळजी नाही करायची. मग जोड द्या जोडीला, नाही तर झुपीन बैलगाडीला.
तुम्ही शाहीर मोठे ज्ञानी, तुम्ही शाहीर मोठे ज्ञानी, नका वागवू सडान्यवाणी. तुम्ही शाहीर मोठे ज्ञानी, नका वागवू सडान्यवाणी. शास्त्रात करूया भांडण, भांडण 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 भांडण, शास्त्रात करूया भांडण, नका गावठीत भलतीच गाणी. सवय आहे म्हणून शायराला सांगतोय, तुमचं जे माझं वैयक्तिक भांडण नाही, हे शास्त्राचं भांडण आहे. भांडायचं आपण बुवा, पण शास्त्रात भांडायचं म्हणतोय काय? तुम्ही शाहीर मोठे ज्ञानी, नका वागवू सडान्यवाणी. शास्त्रात करूया भांडण, नका गावठीत भलतीच गाणी. हो नाही जमलं कुणाला हात घाला विषयाला, नाही जमलं कुणाला हात घाला विषयाला, आज सवाल सोडीला. नाही जमलं कुणाला हात घाला विषयाला, पुन्हा सवाल सोडीला. सोडल्या जोडीला नाहीतर झोपीन बैल गाडीला, सोडल्या जोडीला नाहीतर झोपीन बैल गाडीला,
सोडल्या जोडीला नाहीतर
झोपीन बैल गाडीला,
सोडल्या जोडीला नाहीतर
झोपीन बैल गाडीला,
सोडल्या जोडीला नाहीतर
झोपीन बैल गाडीला,
सोडल्या जोडीला नाहीतर
झोपीन बैल गाडीला. जोड द्या जोडीला नाहीतर झोपीन बैल गाडीला. ताटरेवाडीचे ढोलकीपटू यांच्या स्मरणार्थ लक्ष्मण बोबले यांच्या वतीने शंभर रुपयांचं भारदार पारितोषिक.